नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi fame आणि कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर ही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून नुकताच तिने तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अंकिताने काहीच दिवसांपूर्वी कुणाल भगत सोबत लग्नगाठ बांधली आणि लग्नानंतर अंकिता ही आता मुंबईमध्ये स्थायिक झाली आहे. अंकिता वालावलकर हिने कोकणातील गावी सिंधू उद्योग सुरू केला होता, पण आता लग्नानंतर मुंबईतच स्थायिक झाल्याने तिने हा व्यवसाय मुंबईकडे आता वळवला आहे. तुलसी कॉर्नर, सेक्टर नंबर एकवीस, कामोठे, नवी मुंबई या ठिकाणी तिने या व्यवसायाची नव्याने सुरुवात केली आहे. काल मंगळवारी या व्यवसायाचा शुभारंभ पार पडला. सिंधू उद्योगाच्या माध्यमातून अंकिता ही कोकणातील खाद्यपदार्थांची विक्री करते आणि याच व्यवसायाची एक शाखा आता तिने नवी मुंबईमध्ये सुरू केली आहे. तिच्या या नव्या शॉपची सत्तावीस एप्रिलला ओपनिंग होणार आहे आणि याबाबतची संपूर्ण माहिती तिने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. त्यामुळे अनेकांनी तिला तिच्या सिंधू उद्योगाच्या नव्या शाखेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.